नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला, आता संक्रांती ते झाली, म्हणजे बरेच दिवस झाले आणि हळदी कुंकू झालं ना बरेच दिवस, काय ते रथसप्तमीपर्यंत. मग ह्या वर्षी संक्रांतीला काय काय गिफ्ट आलेले त्याचा व्हिडिओ काढा म्हटलं, लक्षातच नाही. <laughs> आता भरून ठेवणार आहे ना, खूप झाले इथं टेबलवरच होतं पडून, आणि म्हटलं चला आता एक व्हिडिओ काढा. काय काय मिळालेलं आहे. पहिलं हे प्लास्टिक, हे आपले घेते मी भाजी ते निवडून ठेवल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायला ते हे घेते. एक मिळालेलं आहे पहिलं गिफ्ट संक्रांतीचं. नंतर ही किसनी, मग हे प्लास्टिकचा डब्बा. आम्ही काय केलं त्याच्यात धुवून आपलं ते लाल तिखट असतं ना, ते तिखट ठेवलंय, बघू शकता तिखट ठेवलंय. नंतर हे एक मिळालं आहे मस्तपैकी प्लास्टिक. <laughs> हे दोन लाल लाल झालं हे. नंतर हे एक आहे असं, हे एक मिळालेलं आहे. आणि हे हळदी कुंकू ठेवायचं मस्त आहे. छान दिसतंय, पडतंय ना, पण हे स्टोन ते आहे, एकदम मस्त दिसतंय, छान दिसतंय, असं वेगळाच लुक येतोय. हे हळदी कुंकू ठेवायचं एक मिळालेलं आहे असं आहे. नंतर हा एक मिळाले, वेगळंच आहे असं. आणि मी ह्याच्यात ठेवलेलं आहे हां ते बेदाणे आणि बदाम, म्हणजे हे दिसते ना, मग ते धुवून ठेवले लगेच. नंतर काय करायचं, दोन भरण्यात ठेवलं, दोन भरणे उपयोगी आणल्या. नंतर हे एक छोटंसं आहे आपले मसाला ठेवायचं, मी याच्यामध्ये वेलची ठेवली. <laughs> तीन आणल्या भरणे उपयोगी, जे उपयोगीच आहे ते ठेवायचं. हे हात रुमाल एक मिळाला.
बघा काय काय देते. आणि तो पण मिळालेला असलं गरा पण मिळाला, गराचे पॅक पण मिळालेले छोटे छोटे. एक हा एक रुमाल मिळाला मस्तपैकी गिफ्ट म्हणून. नंतर ह्याच्यामध्ये पण आहे. आता मी ठेवणारच होते सगळं, बांधून ठेवले. चला म्हटलं तर ठेवून टाका, पण अगोदर म्हटलं दाखवा ह्या वर्षीचं काय काय मिळालं आहे ते गिफ्ट. सुटत नाही की काय असतं, प्रत्येक ठिकाणी अशी पद्धत असते. काय काय ठिकाणी तर ना पूर्ण असं गावाला आमंत्रण असतं. आमच्या इथं हळदी कुंकू आहे, या रांगा लावून अक्षरशः. हे किसनी, ही किसनी एक मिळालेली आहे. आणि हे छोटा ट्रे मस्त आहे, सोनेरी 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 हा ट्रे मिळालेला आहे. खूप यावर्षी खूप मिळालेलं, म्हणजे असं काय उपयोग येणार. हे अशी पिशवी. आता हे काय बघ, पर्स वाटते की नाही? पर्स नाही आहे, पिशवी आहे पिशवी. आणि इकडे हे ठेवायचं आपले पैसे बाजारला जाताना <laughs> इकडे पैसे ठेवायचं. आणि हे खूप मोठे होते. अशी एक पिशवी मिळाली. गेल्या वर्षी दोन मिळाल्या होत्या गिफ्ट म्हणून, यावर्षी एक मिळाली. अशी एक पिशवी छान आहे ना. आणि एक पर्स मी पण ऑनलाईन मागवली, त्या पर्स गिफ्ट दिल्या सगळ्यांना. आता हे मला मिळालेले आहे. माझ्या वेगळ्या होत्या जरा, म्हणजे असं छान होत्या, नक्षी नक्षीच्या होत्या सगळ्या. हे एक मिळालेले आहे, असं मिळालेलं आहे मस्तपैकी गिफ्टच गिफ्ट खूप मिळाले म्हणजे खूप. आणि आता हे ठेवणार आहे. कसं आहे, छान आहेत ना. <laughs> ते किसनी पण आहे, छान आहे किसनी पण, पण ऑलरेडी आहेत 2-3 आहेत बाहेर, आणि ह्या दोन आहेत. आता <laughs> काय करायचं एवढ्या ठेवून, तर ठेवून टाकायचे. आणि ह्या 3 भरण्या मी उपयोगात आणल्या, कारण की ह्याच्यातून काय ठेवलेलं आहे आपलं दिसतंय सगळं, आपले ठेवलेलं आहे. आता हे 2 डायनिंग टेबलवरच असतात आणि हे तिकीट किचनच्या इकडं असं हे आहे मस्तपैकी गिफ्ट. तुम्हाला कुठलं आवडलं मग थांब दाखवते तुम्हाला किती आहे ते सगळं एकत्र करून.
आणि हे दोन. हे बघा, एवढं भेटलेलं आहे. हे संक्रांतीचं गिफ्ट सगळे. कसं आहे, छान आहे ना? <laughs> ते मस्तपैकी ठेवते भरून सगळं. चला, छान आहे ना? छान वाटतं असं मस्त. मी पण देते मनापासून. चला, इशी बात पे स्वयंपाक आवरायचा. धन्यवाद.